नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवून दाखवणार आहे. चटणी बनवण्याकरता 3 मध्यम आकाराची लालसर टोमॅटो जाडसर कट केलेले आहेत. 5 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले, अर्धा चमचा जिरे घेतले, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि थोडासा कढीपत्ता. गॅसवरती मोठ्या आकाराची कढई ठेवलेली आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला या कांद्यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाही. तेल न घालता असाच हा कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडासा असा गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा बिना तेलाचाच भाजून घ्यायचा आहे. थोडा अर्धवट कांदा भाजल्यानंतर हा एका साईडला असा करून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे एवढं तेल घालायचं. त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यानंतर यामध्येच आपल्याला ठेचलेला लसूण देखील घालायचा आहे. आता कढीपत्ता देखील यामध्येच घालून घ्यायचा आणि हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. आता अर्धवट परतलेला हा कांदा आपल्याला पुन्हा एकदा 70 ते 80% आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कापलेला टोमॅटो घालून घ्यायचा, त्यासोबत लाल तिखट आणि चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर बघा, टोमॅटोला आणि कांद्याला असं थोडंसं पाणी सुटलं की कांदा आणि टोमॅटो असा मधोमध करून घ्यायचा. यावरती झाकण ठेवायचं साधारण 3 ते 4 मिनिटाकरता. मंद गॅसवरतीच आपल्याला 4 मिनिटं ह्या टोमॅटोची चटणी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरील झाकण काढून टोमॅटोची चटणी अशी हलवून घ्यायची. तर यातील कांदा आणि टोमॅटो दोन्ही शिजलेला आहे. वरून आता बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. यामध्ये तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडीशी साखर आणि लिंबू रस घालू शकता. आता आमच्याकडे थोडंसं तिखटच खाल्लं जातं, त्यामुळे मी यामध्ये साखर किंवा मग लिंबू रस देखील घालणार नाही. किंवा मग भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर 2 चमचे यामध्ये तुम्ही घालू शकता. तोंडी लावण्याकरता किंवा मग टिफिनला सुद्धा अशी तुम्ही टोमॅटोची चटणी बनवून देऊ शकता. एकदम पटकन होते, 7 ते 8 मिनिटातच. त्यामुळे नक्की बनवून पहा, चवीला भन्नाट लागते. चपाती किंवा भातासोबत देखील खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.